बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
हम्म.
ते ध धरणाचं पाणी पातळी पावसामुळे वाढली, जर गावात आणि घरात पाणी शिरलं तर काय करणार तुम्ही?
काही नाही, सरळ मरणार. मरण्याशिवाय मार्ग नाही आम्हाला. तिथं गेलं, तळं रोकाय गेलं, संचारबंदी लागू केलं, दंडे आहेत, हा, पोलिसाचे दंडे आहेत. अं, ते काय इंजिनियर काय म्हणते, तुम्हाला वाटेल ते करून घ्या म्हणते. त्यानं काम अं, बेकायदेशीर तयार केलं. सरपंचाला काय त्रास होणार आहे, आमदारला काय त्रास होणार, त्रास आम्हाला होणार आहे. त्याऐवजी आम्ही मराल, मेलं तरी हरकत नाही, इथून हटणार नाही. क- कारण शेवटी आमचं ठरलेलंच आहे. हे हिटलरशाही आहे. जर्मनीचा बादशाह हिटलर होता, त्याप्रमाणे ही हिटलरशाही आहे. ही लोकशाही नाही. कुठली लोकशाही आहे, कुठला न्याय आहे? प्रत्यक्षात अन्याय आहे. एकी कोण अन्याय?
नमस्कार, स्वागत आहे आपलं आमच्या न्यूज चॅनलवर. आज आपण एका गंभीर आणि संतापजनक बातमीकडे वळणार आहोत, जी थेट नांदेड जिल्ह्यातील लेंडी धरणाशी निगडीत आहे. भिंगोली आणि भेंडेगाव या दोन गावांमधील नागरिकांनी थेट प्रशासनाला जलसमाधी घेण्याचा इशारा दिला आहे. यामागचं कारण आहे लेंडी धरणातील वाढती पाण्याची पातळी आणि गावकऱ्यांच्या पुनर्वसनाचा रखडलेला प्रश्न. चला जाणून घेऊया या प्रकरणाची सविस्तर माहिती. नांदेड जिल्ह्यातील लेंडी धरण प्रकल्पामुळे भिंगोली आणि भेंडेगाव या गावांवर विस्थापनाचं संकट आहे. धरणातील पाण्याची पातळी वाढत असल्याने या गावांना मोठा धोका निर्माण झाला आहे. गावकऱ्यांचा दावा आहे की जर पाण्याची पातळी आणखी वाढली तर येथील नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो आणि याला जबाबदार प्रशासन असेल, असा थेट इशारा गावकऱ्यांनी दिला आहे. विशेष म्हणजे भिंगोली आणि भेंडेगावातील नागरिक अजूनही आपल्या मूळ गावातच राहत आहेत. पुनर्वसनाचं काम पूर्णपणे ठप्प आहे. भेंडेगाव खुर्द येथील नागरिकांना पुनर्वसनासाठी लांबच्या ठिकाणी जागा देण्यात आली आहे, ज्यामुळे त्यांनी गाव सोडण्यास स्पष्ट नकार दिला आहे. याशिवाय अनेक अडचणी आणि प्रलंबित प्रश्नांमुळे गावकऱ्यांमध्ये तीव्र संताप आहे. गावकऱ्यांचं म्हणणं आहे की प्रशासनाने त्यांच्या मागण्यांकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं आहे. गावकऱ्यांनी प्रशासनाला कठोर शब्दांत इशारा दिला आहे की जर पुनर्वसनाचे प्रश्न तातडीने मार्गी लावले नाहीत तर ते धरणात जलसमाधी घेतील. यामुळे परिस्थिती अत्यंत तणावपूर्ण बनली आहे. स्थानिक नागरिकांचा संताप आणि त्यांच्या मागण्यांकडे प्रशासन कशाप्रकारे लक्ष देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. लेंडी धरण प्रकल्प हा नांदेड आणि परिसरातील शेती आणि पाणीपुरवठ्यासाठी महत्त्वाचा आहे. मात्र या प्रकल्पामुळे स्थानिक गावकऱ्यांवर विस्थापनाचं संकट आलं आहे. प्रशासनाने यापूर्वी अनेक आश्वासनं दिली असली तरी प्रत्यक्षात पुनर्वसनाचं काम शून्यावर आहे. यामुळे गावकऱ्यांचा विश्वास पूर्णपणे उडाला आहे. या संपूर्ण प्रकरणावर प्रशासन काय भूमिका घेणार, गावकऱ्यांच्या मागण्या कधी पूर्ण होणार आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लेंडी धरणातील वाढती पाण्याची पातळी आणि गावकऱ्यांचं भवितव्य याबाबत काय उपाययोजना होणार?
या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी आम्ही सातत्याने या विषयाचा पाठपुरावा करत राहू. तुम्हाला काय वाटतं, गावकऱ्यांचा हा संताप आणि त्यांच्या मागण्या योग्य आहेत का? आम्हाला कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या बातमीसह. नमस्कार.
Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता लेंडी धरणात जाणारा पहिल्या टप्प्यातील सात गावापैकी पहिला गाव हा भेंडेगाव खुर्द या गावामध्ये आम्ही आलेलो आहोत. आपण पाहू शकता आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकासमोर आहोत आणि हा गाव जशाच तसे या ठिकाणी वास्तव्याला आहे. स्थलांतरित या ठिकाणचं एकही व्यक्ती झालेला नाही असं चित्र या ठिकाणी दिसून येतो. संपूर्ण गावगाडा संसारासहित, लेकरं बाळासहित, ढोरं वासरासहित या जुन्या गावामध्येच आहे. आणि आपण पाहू शकता या ठिकाणी मांगोळ नदी यांच्या एकदम डोक्याजवळ असल्याने आहे. जर मांगोळ नदीला साधारण पूर आला तर पूर्ण गावामध्ये येत होता. आता तर धरणाचं तोंड कोंडण्यात आलेलं आहे. त्याच्यासाठी आपण पाहू शकता पाण्याची पातळी वाढत जाणार आहे आणि ह्या गावाला शंभर टक्के धोका होणार अशी या ठिकाणी चिंता वर्तवली जाते. आणि आपण पाहू शकता संपूर्ण लोक गावामध्ये वास्तव्याला आहेत आणि त्यांचे प्रश्न जेव्हापर्यंत मार्गी लागत नाही, त्यांना भूभाडा आणि वाहतूक भत्ता मिळणार नाही तोपर्यंत तो लोक गाव खाली करणार नाही असं या ठिकाणचा निर्धार दिसून आला. आम्ही संपूर्ण साती गावाचा आढावा या ठिकाणी N C N news T व्हीच्या माध्यमातून जिल्हाधिकारी असतील, मराठवाड्यातल्या प्रत्येक प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्याचं काम या ठिकाणी करणार आहोत. मामा, या ठिकाणी आपले संपूर्ण मागण्या पूर्ण झालेल्या आहेत का?
नाही नाही, अजिबात नाही. उदाहरणार्थ सांगतो, बेकारांना दहा लाख रुपये भत्ता द्यायचं ठरवलं ते नाही, सानुग्रह अनुदान द्यायचं ठरवले, शासनानं खोटे आश्वासन दिले, सरपंचानं वर घ्यायला सांगितले, पण तिथं काम करून घेतलेत का?
अनुदान
आमदारांनी इलेक्शनच्या काळामध्ये मी पूर्ण काम करून घेतो म्हणजे, पण अजिबात गावात यायला तयार नाहीत. आणि प्लॉटिंग ज्या ठिकाणी पडली, गावठाण ज्या ठिकाणी झाले तिथं येऊन रस्ते बघायला नाही. एक एक दगड, म्हशी एवढा, हत्ती एवढा दगड, आमच्यासारख्या गरिबांना ते दगड काढणं होते, लेवल करणं होते, लेवल सुद्धा नाही, कमरा एवढा गाडी आहे त्याची त्या प्लॉटमध्ये.
पिढ्यानपिढी राहिलेला गाव, सु आनंदी गाव, सुखाचं गाव सोडून तुम्हाला दुःखाच्या डोंगरामध्ये पोच,
हा बिलकुल बिलकुल दुखाच्या नाही, मरणाच्या खाईत लोटलंय, मरणाच्या खाईत. आम्ही मेलो तरी हरकत नाही, मरण्यातच जमा आम्ही, वाचण्यामध्ये काही मतलब नाही.
तर आपण आपली पुढची भूमिका काय राहणार आहे? आता जर उशाला तर पाणी आलेलं आहे तुमच्या नदीला कोंडल्यामुळं, ते ध धरणाचं पाणी पातळी पावसामुळे वाढली, जर गावात आणि घरात पाणी शिरलं तर काय करणार तुम्ही?
हम्म हम्म काही नाही, सरळ मरणार, मरण्याशिवाय मार्ग नाही आम्हाला. तिथं गेलं, तळं रोकाय गेलं, संचारबंदी लागू केलं, दंडे आहेत, पोलिसाचे दंडे आहेत. ते काय इंजिनियर काय म्हणते, तुम्हाला वाटेल ते करून घ्या म्हणते, त्यानं काम बेकायदेशीर तयार केलं. सरपंचाला काय त्रास होणार आहे, आमदारला काय त्रास होणार, त्रास आम्हाला होणार आहे. त्याऐवजी आम्ही मराल, मेलं तरी हरकत नाही, इथून हटणार नाही, कारण शेवटी आमचं ठरलेलंच आहे. हे हिटलरशाही आहे, जर्मनीचा बादशाह हिटलर होता, त्याप्रमाणे ही हिटलरशाही आहे, ही लोकशाही नाही.
कुठली लोकशाही आहे, कुठला न्याय आहे? प्रत्यक्षात अन्याय आहे. एकी कोण अन्याय?
मामा, नदीच्या काठापासून आपलं गाव किती लांब आहे?
बिलकुल जवळ आहे.
जर हे धरण न कोंडण्याच्या अगोदर कशी परिस्थिती होती?
बाई, धरण न कोणाच्या अगोदर मोठी नदी आल्यानंतर आमच्या घरानं पाणी शिरत गेले, मा माळं सुद्धा वाहून जा खराब होऊन जात गेले. आता अशी अवस्था अगोदर होती. पण आता जर नदी ध धरण कोंडलं तर गावभोवताली वेढा देईल आणि आम्हाला जायला सुद्धा रस्ता मिळणार नाही. त्यासाठी आम्हाला ऑटोमॅटिकच मरावं लागेल. याला जबाबदार शासन राहील.
तुम्हाला इथून स्थलांतरित होण्यासाठी वाहतूक भत्ता, भूभाडा,
आम्हाला हां आम्हाला इथून स्थलांतरित होण्यासाठी नेण्यासाठी सुद्धा पैसे नाहीत, वाहन नाही आणि कसल्याही प्रकारचं शासन मदत दिलेली नाही. केवळ देऊ देऊ म्हणते आणि अगोदर वर जा. कित्येक लोक आमच्या गावातले लंगडे खुळे, कोणाची बायको मेली, कोणाचा नवरा मेला, कोणाचा मुलगा मेला, अशी अवस्था आहे. अशा अशा लोकांनी ते सामान न्यावं कसं? शासन इकडे लक्ष देत नाही. इतर सगळे कोणी का असणार व्यवस्थापन करणारे सरपंच असो, आमदार असो, कोणी पण प्रत्यक्ष द्या आणि इथं सोय करा. सोय करायची ग त्यांनी हे गावालाच यायला तयार नाही, मग ते काय करतील?
आता तुम्हाला आता सध्याच्या घडीला तुम्हाला गावाच्या बाहेर जाण्यासाठी कसे रस्ता आहे आणि कशा पद्धतीचे या ठिकाणी आपण बाहेर प्रवास करतो?
या ठिकाणी पाण्याचा घेराव असा आहे, नदी मोठी नदी आल्यानंतर पूर्ण घेरते, नदी उतरल्या लवणा उतरल्यानंतर आम्हाला बाहेर जाता येते.
जाताच येईना.
आता जर धरण कोंडलं तर परिपूर्ण जाता येणार नाही, जिवंत जीव जा जीव जातील प्रत्येकाचे, त्याला पर्यायी मार्ग नाही आणि आम्ही तर आता जाऊ शकणार.
हा काय मुद्दा आहे, जाय ना बाहेर आम्हाला.
शासनाला आपली काय मागणी असणार आहे?
आपली मागणी आहे की शासनानं अगोदर सगळ्या सोयी करावं, सगळ्या म्हणजे जाण्याचा पैसा देणं, वाहन देणं, वाहनचा किराया.
शासन फक्त युद्ध पातळीवर धरणाचं काम करण्यासाठीच तुमची दखल घेते. आता तुमचे जे जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत ते का ऐकत नाही
ते ऐकायला तयारच नाही. हुकुमशाही आहे, हुकुमशाही आहे.
असं वाटतंय तुम्हाला?
हा, बिलकुल हुकुमशाही आहे. जर्मनीत बादशाह होता हिटलर, असाच हुकुमशाही करत करत एकोणीस ऑक्टोबरच्या मध्यरात्री तो फाशी घेतला. तशी जनतेवर एक प्रकारची हुकुमशाही आहे. ही लोकशाही नाही, केवळ दिसते लोकशाही, विलक्षण पुरती लोकशाही, बाकी नाही. कुठला न्याय आहे आम्हाला सांगायची?
काहीच न्याय नाही आमच्या गावला.
कुठला न्याय? आज आज प्रत्यक्षात
आता आपल्याला या ठिकाणी पुनर्वसनमध्ये किती लोकांना भूखंड मिळाले, किती लोकांना मिळाले नाहीत, अजून काय काय?
काही लोक घेतले असतील सगळ्याचे जबरदस्ती कसे कसे भूखंड दिले, पण तिथं प्लॉटिंग नीट आहे का? नीट नाही.
भाऊ आज दहा दहा ट्रॅक्टर भरा घातलं तर प्लॉट नीट होईना आमचे.
प्लॉटिंग का ह्याच्यामध्ये म्हशीसारखे दगड आहेत, गरिबांना ते लेवल करणं होते का?
हा,
मजबुरीनं महिन्याचा महिना झाले देऊन, महिन्याचा महिना दोन दोन माणसं राबवली तर आणखी काहीही तयार नाही.
एक कुरमर रवना झाली, एक पत्तर हे
आता जे पुनर्वसनची जे वाट आहे
हां
होईना झालंय.
हसनाळ, तुमचं
हां हां
हा
भेंडेगाव, भिंगोली जे पुनर्वसनानं जाणारी, ते पांदन रस्ता होता का पहिले?
हां ना, पांदण रस्ता ना, पांदण रस्ताच होता, पांदण रस्ताच होता.
आता जशा तसंच आहे अजून त्याचं ठिकाण.
आणखी तसंच हा उग केलं होतं माझे फार दिवसाखाली, फार उकरून गेले, गारी गवचे न येण्यासारखा रस्ता असा आहे, त्याला काय मतलब नाही.
हां, आता आपल्याला समजा काही रात्री बेरात्री अनुचित प्रकार घडला तर बाहेर जाता सुद्धा येत नाही.
बारा बाहेर जाता येईना, सकाळ उजळल्यावर जावं लागते आणि मरायची वेळ आहे, त्याला मार्ग नाही.
काहीच नाही भाऊ. उचलल्यावर बी पाणी असल्यावर कुठे जाते?
आज आपण पाहू शकता लेंडी धरणाची वास्तव्याला कशा पद्धतीची अवस्था या ठिकाणी झालेली आहे ते चित्र दाखवून देण्यासाठी आम्ही धरणात जाणाऱ्या गावामध्ये आलेले आहोत. आज आमच्यासोबत लंगोटे मामा या ठिकाणी, त्यांचं वय कमीत कमी साठ ते पासष्ट वर्ष झालेले आहे. त्यांनी खूप वर्षापासून आनंदमय ह्या गावामध्ये जीवन जगलेलं आहे. जुना गाव वास्तव्याला होतं, त्यांच्या पुढे या ठिकाणी अनेक पिढ्या या ठिकाणी आलेत आणि अनेक पिढ्याने खूप चांगल्या पद्धतीचा संसार या ठिकाणी मांडला होता. परंतु शासनाने अचानकपणे धरणाचं तोंड कोंडल्यामुळे मोठी या ठिकाणी त्याच्यावर दुःखाचं डोंगर कोसळल्याचे चित्र दिसून येतो आणि स्थलांतरित होण्यासाठी त्यांच्याकडे कोणताही भूभाडा किंवा वाहतूक भत्ता न दिल्यामुळे ते जशा तसे गावामध्ये वास्तव्याला आहेत. मामा, अजून किती प्रश्न आपले मार्गी लागायचे?
आपल्याला हे वाहतूक पैसे दिले नाहीत.
हां, वाहतूक भत्ता मिळाला नाही,
मिळाला नाही, पैसे मिळाले नाहीत आणि धरणात ते शेताईचे
हां, जे सानुग्रह अनुदान तुम्हाला देऊ लागले ते तुम्हाला मान्य आहे का?
आम्हाला बक्कळ मान्य नाही, पण आता त्यांना नाईलाज आहे आमचा.
हा, आणि स्वच्छ पुनर्वसन मिळालेलं आहे का?
नाही.
वाढीव
स्वच्छ पुनर्वसन सहा किलोमीटरवर मिळाले शेत इथं.
हा,
ते कसं जावं आम्हाला स्वच्छ देऊन टाकावं तिथं लई.
हा, तुम्हाला
आणि आमचे पैसे आले की तुमचं पाणी कोंडाव.
जे पुनर्वसन केले ते तुम्हाला मान्य नाही?
मान्य नाही.
इथून सहा किलोमीटर लांब पल्ल्यावर दिलेलं आहे.
सहा किलोमीटर.
हा, तिथे कोई सोय, कोणते सोयी सुविधा झालेत का?
काही नाही.
आणि तुम्हाला आपत्कालीन शेडची सोय सुविधा करून देण्यात आली
नाही, शेड नाही, गावात माणूस झाला नाही आम शासनाचा आमच्या नाही.
शेडची सुविधा करून देण्यात आली नाही. तर आपली अजून कोणकोणते प्रश्नावर मार्गी मागणी करणार आहोत?
आमचे पुरा पैसे दिल्या पारी तर
वाढीव कुटुंबाला पैसे दिल्यावर
वाढीव
काही सगळं पुन्हा त्या स्वच्छते पैसे
पोरं जसे रिकामे आहेत, अठरा अठरा एकवीस एकवीस वर्षाचे झाले.
आपण या ठिकाणी पाहू शकता भिंगोलीची महिला आमच्या सोबत आहेत. या ठिकाणी सर्व लोकांना भूखंड मिळाले नाही असं सुद्धा या ठिकाणी आरोप होत आहे. आपण पाहू शकता जे पुनर्वसनमध्ये भूखंड भेटायला पाहिजे ते यांना भेटलं नाही असं त्यांनी म्हणतात आणि ज्यांना भेटलं त्यांना आतापर्यंत ताबा पावती सुद्धा मिळाली नाही असं सुद्धा या ठिकाणी आरोप होत. कशामुळे तुम्हाला भूखंड भेटलं नाही? शेत घर समजा आहे तर तुम्हाला या ठिकाणी भूखंड मिळालं नाही, तर आपली शासनाला काय मागणी आहे?
भेटावं म्हणून.
हा,
आपल्याला प्लॉटही भेटल नाही, पैसाही भेटल नाही, काही भेटल नाही.
काहीच नाही, आणि इथून गाव उठून याची नोटीस लावण्यात येऊ लागली, पण आता उठून काय करणार?
काय करावं आता उठून?
हा,
एखाद्याच्या दबावाखाली नोटीस येऊ लागल्यात.
हा,
एखाद्याच्या दबावाखाली नोटीस येऊ साहेब. एक दोन महिने झालं म्हणजे आपलं ताबा पावती नाही, त्या जागेवरले प्लॉट काही दगड साफ नाही, जागा साफ नाही, काही रस्ता नीट नाही. जे रोडा करायल्यात त्यांना उगं मुरुम टाकून दबाई नाही,
दबाई नाही, पाण्याची
बघून जुना गाव जे आहे ते आहे, जसं आहे तसं आहे, काहीच नाही.
जुना गाव जशा तसे स्थलांतरित, हा, स्थायिक जसं तसं आहे, स्थलांतरित झालं नाही, आणि होणार आहो का नाही तुम्ही?
होणार नाही, आम्हाला पूर्ण सुविधा झाल्याशिवाय होणार नाही.
ते शेड ठोकले दोनशे लोकांचे, तेही म्हणतात जे शेड मध्ये राहते त्यांना पन्नास हजार रुपये ते जे पसारा उचलायचे.
भाऊ आहे त्या भावाला वाढीवची काही नाही, प्लॉट मध्ये स्वच्छ नाही, कशामध्येच नाही.
आपण या ठिकाणी पाहू शकता, आज आम्ही भेंडेगाव भिंगोली लेंडी धरणात जाणाऱ्या पहिल्या टप्प्यातील सात गावापैकी या दोन गावाची अवस्था दाखवून देण्यासाठी आलो आहोत. आम्ही आज मांगोळ नदीमध्ये थांबून आहोत. मांगोळ नदीच्या काठावर असलेला हा भेंडेगाव आणि एकीकडे भिंगोली, हे दोन्ही गाव या ठिकाणी नदीच्या काठावर आहेत. आपण पाहू शकता, हे पाणी पातळी धरण कोंडल्यामुळे वाढत चाललेली आहे आणि आपण हे पाहू शकता जशा तसे गाव स्थलांतरित झाले नाहीत. शंभर टक्के वास्तव्याला जिथल्या तिथं भेंडेगाव आणि भिंगोली तिथले नागरिक जुन्या गावामध्येच आहेत आणि गावाची संपूर्ण अवस्था या ठिकाणी पाहू शकते आपण. कुटुंबासहित संपूर्ण संसाराच्या साहित्यासहित या ठिकाणी जशा तसे गाव अजून जिथल्या तिथं आहेत ते पुनर्वसन या ठिकाणी हललेले नाहीत, स्थलांतरित झालेले नाहीत. त्याच्यासाठी शासनाने तात्काळ त्यांची दखल घ्यावं असं आम्ही चित्र दाखवून देण्यासाठी आलेले आहोत. ही आहे मांगोळ नदी आणि मांगोळ नदीच्या ऐन काठावर जे थोडंफार पाऊस पडलं तर या ठिकाणी मांगोळ नदी ह्या गावामध्ये गल्ली गल्लीला पाणी जात होतं. आता तर धरण कोंडलेलं आहे. पाण्याची पातळी वाढत गेली तर पूर्ण गावाला वेढा घेणार आहे आणि गावातल्या लोकांना बाहेर निघता येणार नाही अशी अवस्था या दोन्ही गावची आहे. तर हे माझ्या पाठीमागे भेंडेगाव आहे आणि या बाजूला भिंगोली आहे. हे दोन्ही गाव जशाच तसे शंभर टक्के गावामध्ये नागरिकांसहित गच्च भरलेला गाव अजूनसुद्धा वास्तव्याला या ठिकाणी आहे. त्याच्यासाठी त्यांना स्थलांतरित करण्यासाठी शासनाने दखल घ्यावं अशी आम्ही या ठिकाणी N C N news T व्हीच्या माध्यमातून आपल्याला संपूर्ण माहिती लाईव्ह दाखवत जातो. कॅमेरामॅनसोबत Misak Patel, N C N news T V.